मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. प्रतिपचंद्र लेखेव वर्जिष्ठुर्विश्व वंदिता शाहसुन शिवशेष मुद्रा भद्राय राजते. या आहे शिवछत्रपती पॅलेस. ज्येष्ठ उद्योजक श्री जी एस सावळे आणि कुटुंबियांची ही वास्तू. या वास्तूचं विशेष म्हणजे या वास्तूमध्ये आज शिवजन्मोत्सवानिमित्त एक आगळा वेगळा उत्साह, आनंद आणि सण साजरा होत आहे. याला कारणही वेगळं आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक राजे शिवछत्रपती महाराज यांचा आज जन्मोत्सव. आपण या ठिकाणी आलो आहोत ज्येष्ठ उद्योजक श्रीयुत जी एस सावळे यांच्या निवासस्थानी. आपल्याला सांगायला आनंद वाटेल की संदीप प्लास्टिकचे संचालक, ज्येष्ठ उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते आणि खऱ्या अर्थाने गेल्या चाळीस वर्षापासूनचे शिवसैनिक श्री जी एस सावळे यांनी एक वेगळा उपक्रम त्यांनी त्यांच्या निवासस्थानी केलेला आहे. संपूर्ण सातपूर विभागामध्ये आपल्या घरामध्ये प्रथम दर्शनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा मान दिलेला आहे. हे आहे श्रीयुत जी एस सावळे नाना यांचे कुटुंब. नाना, छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सर्वांचंच दैवत आहे आणि आपण जेव्हा घराची रचना करताना छत्रपती शिवाजी महाराजांना अग्रस्थान दिलेलं आहे. आपल्या प्रथम दर्शनीच आल्यानंतर शिवाजी महाराजांचं दर्शन होतं. काय कल्पना सुचली तुम्हाला?
पहिले प्लॉट घेतला, नंतर आमची इच्छा होती की शिवाजी महाराज आपल्या पहिले राहावं, त्याच्यामुळे आम्ही पहिली मूर्ती घेऊन स्थापन केली आणि मग आम्ही शिवाजी महाराजांचं हे केलं.
अच्छा, ही मूर्ती कुठून मिळाली आपल्याला, कशी आणली, काय?
मूर्ती सटाणा सटाण्यावरून आणलेली आहे आम्ही.
सटाणा सटाणा.
हां, अच्छा, म्हणजे शोध घेतला आहे सगळ्याचा सांगत होते ते.
मूर्ती सटाण्यावरून आणलेली आहे आम्ही ती.
हां, आणि मग सगळ्या कुटुंबाने हे केलं.
हो
म्हणजे तुमच्या घराचं नावसुद्धा?
हो, शिवछत्रपती आमचं पॅलेस नाव आहे आमच्या घराचं.
हो हो हो. आणि आज शिवजन्मोत्सव आहे आणि त्यानिमित्तानं काय वाटतं, म्हणजे आज सगळे हां,
हो, आज खूप आनंद आहे. आम्ही आज पहिल्यांदा आरती केली आणि आता खूप सर्व लोक आलेले आणि आरती वगैरे केली.
अच्छा, ओके ओके ओके, हां बोल.
अ, स्वराज्याची स्थापना झाली तेव्हापासून शिवाजी महाराजांची इच्छा होती की स्वराज्य हे टिकून राहिलं पाहिजे, त्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे आणि आमच्या पूर्वज पुढच्या पिढीला हे सगळं स्मरण असावं म्हणून आम्ही स्थापना केली किंवा आम्ही एक मराठा असो त्या एक धारणा आहे, त्यासाठी आम्ही हे स्व स्वराज्य छोटंसं उभं केलेले. धन्यवाद.
अच्छा,
सर्वप्रथम शिवाजी महाराजांना मान देता यावा यासाठी आम्ही प्रथम शिवाजी महाराजांची स्थापना केलेली आहे.
ओके. ताई, काय वाटतं तुम्हाला? घराच्या दर्शनी भागातच छत्रपतींचा पुतळा स्थापन करणारं हे सावळे यांचं आगळं वेगळं कुटुंब.
छान अशी ही शिवाजी महाराजांचा हा पुतळा आहे आणि आज सावळे परिवाराने त्यांची आरती केलेली आहे छत्रपतींची. आणि विशेष म्हणजे आज शिवजन्मोत्सव समितीने सुद्धा आवर्जून या पुतळ्याला भेट दिलेली आहे. सर्वांनी त्यांचं कौतुक केलेलं आहे. आपणा सर्वांना शिवजन्मोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.